हे गाईज, कसे आहे तुम्ही सगळे लोक? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. तर आता मी निघालोय सूट बूट घालून. कुठे निघालो ते तुम्हाला माहितीच आहे. टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल की मी कुठे जाणार आहे. तर मी झालो आज सध्याच मामा. तर आता मी चाललो माझ्या भाचीला भेटायला. तर कशी आहे काय आहे तुम्हाला सगळं कळेल. त्या अगोदर तुम्ही नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि vlog कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. तर खूप दिवसापासून आम्ही ज्या क्षणाची वाट पाहत होतो तर तो क्षण आज आलेला आहे. म्हणजेच मी आज मामा झालेलो आहे. तर आज खूप आनंदी आहे. चला आज आपल्या भाचीला भेटून येऊया.
हॉस्पिटलला आल्याला सर्वात अगोदर तर भाऊजींना फोन केला, तर कोणत्या फ्लोअरला आहे म्हटलं, तर ते म्हणले थर्ड फ्लोअरला आहे. हे rims hospital बडनेरा रोडवरती रघुवीर स्वीटच्या एक्झॅक्ट ऑपोजिट साईडला आहे. गेलो मग आतमध्ये,
थर्ड फ्लोअरला गेलो आणि इथे आल्यानंतर बाईचं काम चालू होतं. बाई झोपलेली होती आणि तिचे पप्पा तिकडे मोबाईल पाहत होते. सर्वांनी खूप विशेष केला म्हणे, ते त्यांना thank you thank you म्हणत आहे म्हणे. तेवढ्यातच नर्स आल्या, त्यांनी मुलीच्या आईची आणि बाबाची इन्फॉर्मेशन घेतली. बर्थ सर्टिफिकेट काढायचं आहे म्हणे. तर त्यांनी इन्फॉर्मेशन दिल्यानंतर त्या गेल्या. आता बाई पण झोपली, बाईची आई पण झोपली, बाईची बाबा काही झोपत नव्हते.
आम्ही दोघंही जण बसू बसू कंटाळलो होतो, तर काय करावं काही समजत नव्हतं. भाऊजी म्हणले चल आपण बाहेरून फिरून येऊ, बसू बसू कंटाळलो म्हणे. तर त्यावेळेस पण लिफ्ट यायला टाईम होता, तोपर्यंत आम्ही खाली पोहोचलो असतो. त्यामुळे शिड्यांनीच खाली पैदल पैदल आलो. मग म्हणे चल म्हणे तुला आता पार्टी देतो म्हणे. म्हटलं ठीक आहे म्हणलं बा. मग काढली गाडी आणि गेलो पार्टीला. तर कुठं चालता म्हटलं, तर चल म्हणे आपण नवातीवर, तर लोणीचा स्पंज डोसा खाऊ म्हणे. तर चला म्हटलं बा. आलो मग नवातीवर. तर बम गाड्या दिसते खायच्या. तर त्याने नेलं त्या तिकडं दूर थोडंसं लोणी स्पंज डोसा खायले. आलो तिथं, आल्या आल्या तर पहिले सगळ्यात पहिले त्यानं कुपन कार्ड लागते म्हणे. तर कुपन काढलं आणि त्यांनी दिला खतरनाक लोणीचा स्पंज डोसा. तिथं म्हणे पहिले पैसे द्या, मग कुपन घ्या आणि मग डोसा घ्या. हा लोणी स्पंज डोसा 30 रुपयाले दोन, हे भेटते दोन. असं खाल्ला आणि आलो मग घराकडे.